आपण या ठिकाणी खाली घेऊन जायचे आहेत पायथ्याला. हुशार पंच, चला गती घ्या. बघा वातावरण पावसाचं झालेलं आहे. पट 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 आपण गती घ्या.
गुलालाचे मानकरी जे कोलंबा माता प्रसन्न मोळी, सचिन शेठ मसने शेलू, Hartika Arjun Masne twenty twenty group Shelu यांचा पब्लिक किंग सुंदर आणि रुपेश बोराडे बाबूशेठ भले ममदावकरांचा मेहरबान बिंजोरच्या गुलालाचा मानकरी.
बघा गाड्या सुटल्या बिंजोरच्या शर्तीतल्या पुढची शर्यत आणि काटा लढत चालू आहे.
शंभर
कोण होतं बिंजोरच्या गुलालाचा मानकरी शेवटच्या क्षणाला? अतिशय सुंदर, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. खाल्लं पुढं पडत होता, परंतु
आत्ता शर्तीत डावी साईड. धन्यवाद.
आणि खुश खबर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं फारणं फेरारी शहर जमले. आमच्याकडे सहावा नाव तर झाला गावठी पसर वीर फॉर्मस वाजे पनवेल. फक्त बैजरी सर होते दोन बादल्या पंधरा दर होते. स्वतः त्यांना जोड झाले दोन बादल्या अकरा दरावर ऋषिकेश मारुती पाटील माझगाव, ऋषिकेश मारुती पाटील माझगाव कोल्हापूर.
बघा या ठिकाणी पावसाचं वातावरण व्हायला लागलेलं आहे. ज्यांच्या शर्ती जमलेल्या आहेत त्यांनी पट दिसे खाली जायचं.
काढले का? हा, ओमकार सोमनाथ पवार भिलवले आणि विनोद काका असनगाव यांना जोड आले आणि गावदेव प्रसन्न अकुर्ली पनवेल.
बारीक ड्रायव्हर गोळवलीकर आपण या ठिकाणी खाली जायचंय पडदिसी. बघा वातावरण पावसाचं व्हायला लागलेलं आहे. पट पट बैलगाडी मालक चालक आपण नोंद घ्या आणि पडदिसी आपल्या गाड्या खाली पायथ्यावरती जाऊ द्या.